आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
जीवनरक्षक बहुउद्देशीय संस्था मिरजच्या उपाध्यक्षपदी श्री राकेश दादासाहेब तामगावे यांची बिनविरोध निवड. जीवनरक्षक बहुउद्देशीय संस्था मिरजच्या उपाध्यक्षपदी श्री राकेश दादासाहेब तामगावे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष तथा महापालिकेचे ब्रँड अँबेसिडर श्री सुधीर गोरे, खजिनदार श्री भालचंद्र आठवले, सचिव श्री राजू झाडबुके, संस्थेचे श्री विश्वास पाटील, श्री अलकुंटे सर, श्री श्रीकांत बाहेती, श्री कृष्णकुमार पाटील, श्री विशाल गोसावी तसेच संस्थेचे पदाधिकारी, सभासद उपस्थित होते. संघर्षनायक न्यूजकरिता मिरजहून प्रतिनिधी गणेश कांबळे. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.